yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. रिमझिम पावसाने सोलापुरात सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या दिवसाचे स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
आज सप्टेंबर महिन्याचा पहिला दिवस. Maharashtra ला लाडक्या गणरायाचे वेध लागले आहेत. अशातच आज पहाटेपासून Solapur शहर परिसरात रिमझिम पावसाने या महिन्यातील पहिल्या दिवसाचे स्वागत केले. ऑगस्ट महिन्याप्रमाणेच आता सप्टेंबर महिन्यात देखील Maharashtra त सर्वदूर असा मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. उजनी धरण शंभर टक्के भरले असले आणि भीमा नदीला पूर आला असला तरीही जिल्ह्याच्या उर्वरित भागातील बंधारे, तलाव भरण्यासाठी आणखी पावसाची गरज आहे. Solapur शहर जिल्ह्यात रिटर्न मान्सून मोठ्या प्रमाणावर बरसतो. त्यामुळे आता सणासुदीच्या दिवसात मोठे पाऊस पडतील असा हवामान खात्याचा देखील अंदाज आहे. एक ऑक्टोबर रोजी होणारे हरियाणा राज्याचे मतदान आता पाच ऑक्टोबर रोजी होणार. कोर्टात वारंवार तारखांना दांड्या मारणाऱ्या राज ठाकरे यांना मुंबई हायकोर्टाने काढले अटक वॉरंट. अजितदादा यांच्यामुळे नाराज झालेल्या भाजप कार्यकर्त्यांना पुन्हा मुख्य प्रवाहात आणण्यासाठी भाजपने सुरू केले नवे मिशन. मराठा आणि ओबीसी आरक्षण तसेच शेतकऱ्यांचे प्रश्न हा लोकसभा निवडणुकीप्रमाणेच विधानसभा निवडणुकीत देखील ठरणार कळीचा मुद्दा. डॉक्टर भागवत कराड यांनी भाजप नेत्यांना दिली माहिती. जुळे सोलापुरातील टाकळीकर मंगल कार्यालयात आज जिल्हास्तरीय निवड आणि खुली बुद्धिबळ स्पर्धा.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. N A bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सातबारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास दोन हजार चौरस फुटापर्यंत पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि दोन हजार चौरस फुटावरील खरेदीदारास पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
आठ सप्टेंबरपासून राहुल गांधी तीन दिवस अमेरिकेच्या दौऱ्यावर जाणार.
वीस सप्टेंबरपासून दोन महिने भाजपचे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू होणार जनसंपर्क अभियान. भाजप नेते हॉटेलऐवजी कार्यकर्त्यांच्या घरी करणार मुक्काम. सोलापुरात भटक्या विमुक्त समाजाच्या लोकांनी उत्साही वातावरणात साजरा केला मुक्ती दिन सोहळा. सोलापुरातून जाणाऱ्या हैदराबाद रस्त्याच्या सर्व्हिस रोडवर दररोज उभारले जातात मोठे ट्रक्स. पोलिसांनी प्रथमच केली दंडात्मक कारवाई. कोल्हापूरच्या अंबाबाईला एका भक्ताने पन्नास लाख रुपये किमतीचा एकाहत्तर तोळ्यांचा सुवर्ण सिंह केला अर्पण. मुंबईतील चैत्यभूमीवर तीन सप्टेंबर रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करणार. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी दिली माहिती. महाविकास आघाडीचे नेते आज मुंबईमध्ये मालवण प्रकरणावरून सरकारच्या विरोधात करणार जोडे मारा आंदोलन. Solapur शहरातील मिळकतदारांनी पंचवीस सप्टेंबरपर्यंत स्वतःहून मिळकत कर भरून पाच ते सहा टक्के सूट मिळवावी, मनपा आयुक्त शीतल तेली उगले यांचे आवाहन. देशातील तिसरी सर्वात मोठी विमान कंपनी असणारी सिंगापूरची विस्तारा आता एअर इंडियामध्ये विलीन होणार. अकरा नोव्हेंबर रोजी होणार विस्ताराचे शेवटचे उड्डाण.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
Solapur जिल्ह्यातील अठरा संस्थांनी थकवले डीसीसी बँकेचे नऊशे कोटी रुपये कर्ज. काँग्रेसकडे विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी तब्बल चौदाशे जण निवडणूक लढवण्यासाठी आहेत इच्छुक. पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवरील लोणावळा ते खोपोली हा साडेसहा हजार कोटी रुपयांचा जगातील सर्वात मोठा बोगदा जून दोन हजार पंचवीस पासून वाहतुकीसाठी होणार खुला. नागपूर गोवा या शक्तीपीठ महामार्गाचे भूसंपादन स्थगित केल्याची शासनाने दिली होती माहिती. मात्र सांगोल्यामधील भूसंपादन करण्यासाठी निघाली अधिसूचना. कैलासवासी ब्रह्मदेव माने यांच्या स्मृतिदिनानिमित्त तीन ते सहा सप्टेंबर दरम्यान कुमठे येथील एस पी एम पॉलिटेक्निकमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन. जयकुमार माने यांची माहिती.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.
आंदोलनाला आंदोलनानं प्रत्युत्तर हा भाजपचा मूर्खपणा, संजय राऊतांची टीका. उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्यासह महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मुंबईतील हुतात्मा चौकात सुरू केले जोडे मारो आंदोलन, शेकडो कार्यकर्ते रस्त्यावर. इंदिरा गांधी यांनी लाल किल्ल्याहून छत्रपती शिवरायांचं नाव घेतलं असे एक भाषण दाखवा, देवेंद्र फडणवीसांचे महाविकास आघाडीला आव्हान. अन्नदाता नांगर फिरवेल त्यावेळी हे पायाशी पाहायला मिळतील, नाना पटोलेंचा तानाजी सावंतांवर हल्ला. आधी रवी राणा बोलत होता म्हणून नवनीत राणा पडल्या, आता नवनीत राणा बोलत आहेत, रवी राणा पडणार, बच्चू कडू यांचे वक्तव्य.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.